छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज
जय छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय. जय शिवाजी.
अरे तुमचं माझं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं माझं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं माझं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की
पन्नास टक्के भ्रष्टाचार करणाऱ्या या सरकारचा, पन्नास टक्के भ्रष्टाचार करणाऱ्या या सरकारचा
निषेध
तुमचं माझं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. ठाण्यातील
जय जिजाऊ, जय शिवराय.
शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ आता आपण
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, जय भवानी, शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की तुमचं आमचं नातं काय?
जय. जय. जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी. जय. जय. जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी. जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे या भ्रष्टाचारी सरकारचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
भ्रष्टाचारी सरकारचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
हो, मागे वळा जरा सर.
या भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा सरकारचा निषेध असो, निषेध असो. या भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा निषेध असो, निषेध असो. या स्टंटबाजी सरकारचा निषेध असो, निषेध असो.
या शिंदे फडणवीस सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. या शिंदे फडणवीस सरकारचा. अरे छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अरे तुमचा आमचा नाता काय?
जय जिजाऊ, जय शिवराय. दुधाभिषेक होऊ द्या, थांबा जरा.
पाणी घे ना, पाणी, स्वच्छ पाणी. या सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे
या सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे
इतिहासात जे कधी घडलं नव्हतं ते घडलं.
इतिहासात जे घडले, घडायचं नाही ते घडलं.
या कोकणामध्ये कायम वारा सुटतो आणि झाडावरचं नारळही पडत नाही.
झाडावरचा नारळही पडत नाही.
या कोकणामध्ये
या कोकणामध्ये वाऱ्यामुळे
वाऱ्यामुळे महाराजांचा पुतळा
महाराजांचा पुतळा
याबद्दल आमच्या डोळ्यात तेव्हापासून अश्रू वाहत आहेत.
यापासून आमच्या डोळ्यात तर केव्हापासून अश्रू वाहतात.
महाराष्ट्रासाठी आम्ही हा शुभ संकेत मानत नाही.
महाराष्ट्रासाठी आम्ही हा शुभ संकेत मानत नाही.
महाराज, तुमच्या मनात काय आम्हाला समजत नाही.
महाराज, तुमच्या मनात काय आम्हाला समजत नाही.
पण महाराज, तुमचा महाराष्ट्र आहे.
पण महाराज, तुमचा महाराष्ट्र आहे.
हे तुमचे मावळे.
हे तुमचे मावळे.
आम्हाला माफ करा.
आम्हाला माफ करा.
या सरकारची शिक्षा आम्हाला देऊ नका.
या सरकारची शिक्षा आम्हाला देऊ नका.
महाराज, परत एकदा आपल्याला विनम्रपणाने विनंती करतो.
महाराज, मला विनंती करतो.
महाराज आम्हाला माफ करा.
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 जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अरे बॅनर खाली घ्या.
शिवाजी महाराज.
अरे पोस्टर खाली तर घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. अरे तुमचा आमचा नाता काय? जय जिजाऊ जय शिवराय. तुमचा आमचा नाता काय? जय जिजाऊ जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती
शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, शिंदे बाजार. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला.
अरे या स्टंटबाजी सरकारचा.
सर, सिंधुदुर्गामध्ये महाराजांचा पुतळा पडला आणि महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे, काय सांगाल?
कोकणामध्ये वादळ वारा हा काही नवीन नाही. वादळ वाऱ्यामध्ये कोकणामध्ये कधी नारळी पडत नाही.
एक मिनिट, एक मिनिट, कोणाच चाललंय? एक मिनिट, एक मिनिट.
आता परत घ्या. कोकणाला वादळ हे नवीन नाही. वादळ वाऱ्यामुळे कोकणात एक साधं नारळही पडत नाही. असं असताना कोकणामध्ये आपटे नावाच्या गृहस्थानी बनवलेला पुतळा हा तुटतो, फुटतो आणि खाली पडतो. जे स्वतः महाराज अनेक वादळ वाऱ्यांना सामोरे गेले, स्वराज्याची स्थापना केली आणि इथल्या रयतेला सुखी केलं. महाराष्ट्र ओळखला जातो तो शिवरायांमुळे. आज या भ्रष्ट सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे ज्याने एकही पुतळा बांधला नव्हता त्या आपटेला कॉन्ट्रॅक्ट मिळतं. पुतळा बनवायला तीन तीन चार चार वर्ष लागतात. यांनी तो तीन महिन्यात का पंधरा दिवसात का काहीतरी बनवला. ह्याच्यावर साधं कोणाचं लक्षही नव्हतं. तो पुतळा बघितल्यानंतर ते शिवाजी महाराज वाटतच नव्हते.
पण या सरकारने कधीही काळजी घेतली नाही. आपले महाराज महाराजांसारखेच दिसले पाहिजे हे प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयातली इच्छातले, मनातली नाही. हा पुतळा तुटला हा शुभ संकेत नव्हे. महाराजांनी सांकेतिक भाषेत काहीतरी खुणावलंय. महाराजाचे महाराजांच्या मनातली राज्य व्यवस्था नव्हे. पन्नास टक्के पन्नास टक्के पन्नास टक्के सगळ्यात पन्नास टक्के होणार असेल तर हेच होईल. कुठे ब्रिज तुटतोय, कुठे रस्त्याला खड्डे पडतायत, कुठे रस्ते खाली जात आहेत. महाराजांकडे हे नव्हतं. शंभर शंभर दोनशे दोनशे वर्ष पुतळे या जगात आहेत. स्टॅच्यू ऑफ लिबर्टी अठराशे शहाऐंशी साली बांधला गेला, अजून इंचभरही हललेला नाही. तो बनला फ्रान्समध्ये आणि गेला अमेरिकेत. आपल्या मागचा पुतळा, या पुतळ्याला बांधून पन्नास वर्ष झाली आहेत. पहिला जो पुतळा कोल्हापुरात बांधला गेला त्यालाही जवळजवळ शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत. हा महाराष्ट्राचा दैदिप्यमान इतिहास आहे. आजही अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ कलावंत शिल्पकार आपल्याकडे आहेत जे विविध पुतळे बनवतायत. त्यांना विचारात न घेता या आपटेला कुठनं शोधून आणलं तुम्ही? महाराष्ट्राला माहिती द्या, या आपटेने किती पुतळे बनवले होते. कुठलाही अनुभव नसताना आपटेला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट का दिलात? ह्याची तपासणी का नाही करून घेतलीत? मी स्वतः पुतळा बनवलाय, मी नाही बनवलाय पण लोकवर्गणीतनं बनवलाय कळवा नाक्यावर. या बघा त्या पुतळ्याची शान. गेटवे ऑफ इंडियावरचा पुतळा बघा, बघा त्या पुतळ्यावरची शान. महाराष्ट्रातला पहिला पुतळा अश्वरूढ पुतळा हा नेहरूंच्या हस्ते बसवण्यात आला. बघा त्या पुतळ्याची शान. महाराज म्हणजे महाराष्ट्र आहे हो. महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राची, महाराज म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता आहे. हा सगळ्यालाच तडा गेला.
करतात किती विकृतपणा म्हणावा लागेल.
मला वाटतं दहा वर्षापूर्वी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन या ठिकाणी आले आणि लोकांनी त्यांना मतं दिली. परंतु आज तुम्ही जर बघितलं असेल या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, आज तुम्ही समुद्रामध्ये मुंबईला पुतळा त्या ठिकाणी बसवणार होते, त्याचं भूमिपूजन त्या ठिकाणी झालं. आणि आज तुम्ही बघितलं असेल की ज्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी साडेसहा हजार कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले, परंतु अजूनही तिथलं काम सुरू झालं नाही. सर्व नद्यांचं, देशातल्या सर्व नद्यांचं पाणी तिथे घेऊन आले होते, स्वतः देशाचे पंतप्रधान या ठिकाणी आले होते आणि मोठा सोहळा त्या ठिकाणी केला आणि आजही एक वीट तिकडे रचलेली नाही. बाबासाहेबांचं स्मारकचं काम चालू आहे, ते सुद्धा असंच अर्धवट चालू आहे, ते सुद्धा हे चालू आहे. आज कितीतरी वेळेला या देशातल्या महापुरुषांचा अपमान या ठिकाणी या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल भ्रष्टाचाराची सीमा ओलांडलेली आहे. आज मालवणमधला जो हा राजकोट किल्ल्यातील जो या ठिकाणी पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा ज्या पद्धतीने जी काही घटना घडली आणि ज्या पद्धतीने आज तुम्ही बघितलं असेल सरकार, काल तर मुख्यमंत्री सर्व दहीहंड्याला फिरत होते, लाज वाटत नाही त्यांना. छत्रपती शिवाजी महाराजांचं आज एवढी मोठी घटना झालेली असताना सुद्धा या संबंध दहीहंड्याच्या मध्ये त्या ठिकाणी चमकोगिरी करतायत. आणि आज परिस्थिती तुम्ही बघितली असेल या देशाची कशी आहे. आज बदलापूर सारख्या घटना पस्ती तुम्ही बघितलं असेल पंधरा मिनिटांमध्ये एक अत्याचार एका मुलीवरती, महिलांवरती होतोय. सुरक्षा जी आहे महिलांना ती मिळत नाही. आज सर्वसामान्य माणूस तिथे बेजार झालेला आहे. समृद्धी महामार्गासारखे समृद्धी यांची झाली, परंतु आज त्या समृद्धी महामार्गाची अवस्था काय आहे? स्वतः मुख्यमंत्री या ठिकाणी स्वतः खड्डे बुजवत आहेत. अरे तुम्हाला अधिकाऱ्यांकडून काम करून घेता येत नाही का? लाडक्या कॉन्ट्रॅक्टरला घेऊन त्याकडे खड्डे बुजवायचं काम करतायत, ते तिथून निघाले लगेच खड्डा तिकडे तिकडे पडतोय. आज तुम्ही बघितलं असेल या महाराष्ट्राची परिस्थिती, देशाची परिस्थिती, आज राम मंदिर सारखं हे सुद्धा त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे. संसदेमध्ये त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. घाईघाईमध्ये अशा गोष्टी सर्व केलेल्या आहेत स्वतःचं हे करण्यासाठी, मतदारांना हे करण्यासाठी. आज तुम्ही बघितलं असेल आज आज म्हणजे कुठलीही त्यांना अस्मिता त्या ठिकाणी नाही आणि आज त्या ठिकाणी राजकारण करतायत. मला वाटतं यांना त्या ठिकाणी राज्य करण्यासाठी लायक नाहीत आणि त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा, नाहीतर दीड महिन्यांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना लोक जनताच या ठिकाणी घरी बसवेल.
विचार साहेब, आज मालवणला आदित्य ठाकरे गेले होते, त्या ठिकाणी शिवसैनिकांच्या महिलांना मारहाण करण्यात आलेले आहे आणि त्या ठिकाणी
ज्या ज्या आपटेंनी हा पुतळा बनवला.
मला मला वाटतं त्यांना दुसरं येत आहे काय?
खूप मोठ्या प्रमाणात राडा झाला.
पोलीस बंदोबस्तामध्ये आज त्यांचं सर्व काम चालू आहे. पोलीस बंदोबस्त हटवा आणि या समोरासमोर मग तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे कसे असतात हे.